नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. सकाळी उठल्या उठल्या काय खाल्लं पाहिजे, काय पिलं पाहिजे हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात असतो. अगदी साधारणपणे जर सवयी बघितल्या, उठल्या उठल्या कोमट पाणी काही जण घेतात, काही जण कोमट पाणी लिंबू, काही जण कोमट पाणी लिंबू मध. सगळ्यात सर्व एकदम कॉमन जर म्हटलं तर चहा, उठल्या उठल्या चहा आपण घेतो. या सगळ्या सवयी चुकीच्या आहेत. उठल्या उठल्या पाणी पिणं चुकीचं आहे, चहा पिणं चुकीचं आहे. तर उठल्या उठल्या सगळ्यात आयडियल काय घ्यायला हवं हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर उठल्या उठल्या तीन चमचे, चार चमचे, जितकं आपलं जाईल तितकं, एम एल मध्ये म्हणायचं असेल तर दहा एम एल पर्यंत, पाच ते दहा एम एल पर्यंत शुद्ध गाईचं तूप, ज्याला आपण देशी गाईचं तूप म्हणतो, हे पोटासाठी सगळ्यात परिणामकारक अन्न आहे. आपल्याला समर्थ रामदासांनी हे तर कित्येक वर्षांपूर्वी लिहून ठेवलंय, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञकर्म. यज्ञामध्ये जसं पहिले तूप टाकतात, पहिले पहिली आहुती तुपाची देतात, तसं उठल्या उठल्या पहिली आहुती जी असते ती पोटामध्ये तुपाची द्यायची असते. साधे साधं प्रक्रिया त्याची, तूप चमच्याने घट्ट असतं, थोडंसं गॅसवरती कोमट करून घ्यायचं, एखाद्या पाण्याच्या भांड्यामध्ये एक मिनिटं ठेवायचं, गार होतं ते, हात बोट बुडवून बघायचं की गार झालंय की नाही, आणि उठले उठले पिऊन टाकायचं आणि मग ब्रश करायचा. हे करून बघा. आणि त्यातल्या त्यात ज्या लोकांना फिशरचा त्रास आहे, पाईल्सचा त्रास आहे, गुदद्वाराच्या भोवतीचे सगळे जे त्रास आहेत ते एक आठवड्याभरामध्ये यांनी खूप आराम वाटेल. आणि ही परत परत जे रिकरन्स होतो, परत परत जे होणे, त्याची टेंडन्सी कमी होईल. शक्यतो हे तूप घेतल्यानंतर अर्धा तास त्याच्यानंतर काही खाऊ नका. धन्यवाद.